जरांगे पाटील यांच्या विरोधामुळे माझ्या उमेदवारीला टाळाटाळ. chhagan bhujbal जिंकण्याची सारी रणनीती तयार केली होती. मला उमेदवारी देऊ नका आणि दिली तर नंतर घोळ घालू नका असं मी अगोदरच सांगितलं होतं, कारण नंतर ओबीसी समाज नाराज होईल आणि झालंही तसंच. त्यामुळे एक प्रकारच्या अपमानाची भावना निर्माण झाली आहे. अर्थात मी नाराज नव्हतोच. नाशिक भुजबळ फार्म येथे बसून सूत्र हलवत होतो. chhagan bhujbal यांचं वक्तव्य. लोकसभा निवडणुकीत मी इच्छुक नव्हतो, मात्र केंद्रीय गृहमंत्री आणि भाजपाचे नेते अमित शहा यांनी उमेदवारी करण्यासंदर्भात महायुतीच्या दिल्लीतील बैठकीत सांगितलं. त्यानंतर उमेदवारी घोषित होणं अपेक्षित होतं, परंतु ती झाली नाही. खरं तर अमित शहा यांच्या निर्णयाला विरोध करण्याचं कारण सुद्धा नव्हतं, मात्र मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी त्यास विरोध केला असावा. मला उमेदवारी दिली तर राज्यातील अन्य लोकसभा मतदारसंघात मराठा समाजाच्या मतांवर परिणाम होऊ शकतो, या त्यांच्या इशाऱ्यावरून उमेदवारी घोषित झाली नाही, अन्यथा जिंकण्याची रणनीती तयार होती, असं मत राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री chhagan bhujbal यांनी लोकमतशी बोलताना व्यक्त केलं होतं. लोकसभा निवडणुकीत नाशिकमध्ये सर्वात चर्चेत आणि केंद्रबिंदू ठरलेले chhagan bhujbal यांच्याशी लोकमतनं संवाद साधला होता आणि तेव्हा अत्यंत मोकळेपणानं चर्चा केली. महायुतीची दिल्लीत बैठक झाली तेव्हा राष्ट्रवादीचे नेते अजित पवार यांनी नाशिकची जागा मागितली. अमित शहा यांनी कोण लढणार विचारल्यानंतर त्यांनी समीर भुजबळ यांचं नाव सांगितलं. त्यावर त्यांनी वह मिनिस्टर है ना, वह भुजबळ लढेंगे असंही सांगितलं होतं. उमेदवारीचा विषय माझ्या ध्यानीमनी नव्हता, मात्र अमित शहा यांचा निरोप मला दिल्यानंतर मी चाचपणी केली. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी बोलल्यानंतर त्यांनी मला हाच निरोप दिला. मी नकार देत असताना आता केंद्रीय नेतृत्वाकडे परत जाऊन कसे सांगणार असा प्रतिप्रश्न केला, परंतु माझी उमेदवारी घोषित झाली नाही. मनोज जरांगे पाटील यांनी भुजबळ यांना उमेदवारी दिली तर राज्यातील अन्य मतदारसंघातही मराठा मते महायुतीला मिळणार नाहीत असा निरोप पोहोचल्याची माझी माहिती आहे. परिणामी नंतर उमेदवारी बदलली गेली असं भुजबळ म्हणाले. मी उत्सुक नव्हतं, मात्र नंतर जेव्हा लोकसभा निवडणूक लढवायची अशी सूचना आली तेव्हा मी तयारी केली. दलित, आदिवासी, मुस्लिम यांच्या कोणत्याही अडीअडचणीसाठी मी धावून जातो, तेही येथेच येतात, त्यामुळे त्यांच्या मतांची अडचण नव्हती. मराठा समाजाची मतं देखील मिळालीच असती, प्रश्न तोही नव्हता. याशिवाय 2014 पूर्वी जो विकास नाशिकमध्ये मी केला आहे त्यामुळे उद्योजक, बिल्डर साऱ्यांनी तन मन धनाने मदत करू असा शब्द दिला. नाशिक मुंबई महामार्ग चौपदरीकरण, उड्डाणपूल, रिंग रोड, बोट क्लब, विमानतळ, टर्मिनल बिल्डिंग्स, नाशिक पुणे मार्ग, नाशिक औरंगाबाद मार्ग, नाशिक त्र्यंबक मार्ग अशी मी अनेक कामं केली आणि हे सर्वांना माहिती आहे. त्यामुळं पाठबळ मिळत होतंच. शिवाय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यामुळं मतात वाढ झाली असती असंही भुजबळ म्हणाले. शेवटी chhagan bhujbal यांनी मान्य केलं की जरांगे पाटील यांच्या विरोधामुळंच माझ्या उमेदवारीला टाळाटाळ करण्यात आली आहे.